हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर येथे आज म मला मोदक बनवायचे आहे. तर मग तुम्हाला मोदक कसे बनवायचे काय सर्व काही प्रमाणानुसार सांगणार आहे. तर मग येथे दीड वाटी मी म गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर मग येथे चवीनुसार थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मग येथे गावरानच तूप घेतलेलं आहे. तर दोन चमचे गावरान तूप घ्यायचं आहे आपल्याला. तर हे घट्ट आहे, तर मग आपल्याला थोडंसं वितळून पण घ्यायचं आहे. तर मग वितळून घेतल्यानंतर मग आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तूप छान आपल्याला कडकडीत करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला पिठामध्ये पण ओतून घ्यायचं आहे. तर ग तूप कडकडीत केल्यानंतर मग छान असं मऊ पण होतात मोदक. त्यामुळे मग तूप गरम करून आणि पिठामध्ये ओतून घ्यायचं. तर मग तूप आपल्याला छान असं सर्व पिठाला मिसळून घ्यायचं आहे. तर मग पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं हाताच्या साहाय्याने. पूर्ण पिठामध्ये तूप असं मिक्स झाल्यानंतर मग पीठ पण असं नरम राहतं आणि मोदक पण नरम येतात. तर मग सर्व काही तूप आता इथे मी पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता पी पाणी ओतून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता छान असं घट्ट मळायचं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही मळायचं. तर आपल्याला आपण जसं चपाती बनवतो त्या मापात आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर मग येथे छान असं पीठ पण मळणं झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट पण नाही, मापातच आपल्याला मळायचं आहे. तर मग आता वीस एक मिनटं आता आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. तर मग त्यावरती मी एक अशी छोटीशी वाटी झाकून ठेवलेली आहे. तर मग आता चला आपल्याला येथे सारण बनवायचं आहे. तर मग सारणासाठी पण मी साहित्य काढून घेतलेलं आहे. तर मग येथे खोबरं घेतलेलं आहे एक वाटी आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, पाव वाटी रवा घेतलेला आहे आणि थोडंसं साय पण घेतलेली आहे. आणि मग थोडंसं आपल्याला वेलची पूड पण लागते, तर मग थोडीशी वेलची पूड पण घेतलेली आहे. तर मग चला आपल्याला सारण तयार करायचं आहे. तर मग येथे जाडबुडाचीच कढई घेतलेली आहे मी. तर मग त्यामध्ये ग गावरानच तूप आपल्याला घ्यायचं आहे. तर मग मी दोन चमचे गावरान तूप घेतलेलं आहे. तर मग आधी सर्वात प्रथम आपल्याला रवा गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे जास्त लाल पण नाही करायचा, तर मध्यमच असा थोडासा क भाजून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त कडक पण नाही करायचा. तर मग छान असं आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे रवा.
आपल्याला येथे जाडबुडाचीच कढई घ्यायची आहे. पातळ बुडाची कढई जर घेतली ना तर लगेच रवा खालून करपून येतो. त्यामुळे मग जाडबुडाच्या कढईमध्ये जास्त करपत नाही, तर मग छान असा भाजला पण जातो आणि आपल्याला जसा पाहिजे तसा पण भाजला जातो. तर मग त्यानंतर असं थोडासा क तांबूस रंग आल्यानंतर मग लगेच त्यामध्ये खोबरं पण ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही पण सारखे भाजले जातात, म्हणजे खोबरं पण जास्त आपल्याला भाजायचं नाही, तर मग दोन्ही पण छान असं भाजले जातील. खोबरं आपल्याला रा लाल रंगापर्यंत भाजायचं नाही, तर मग खोबरं जर असं कडक जर केलं तर मग आपलं सारण पण कडक होऊन जातं. त्यामुळे आपल्याला थोडंसं कच असं कच्चापणा निघून जाण्यासाठी थोडं आपल्याला खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. तर मग दोन्ही पण छान असं भाजल्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये आपण साय घेतलेली होती, तर मग साय टाकून घ्यायची आहे त्यामध्ये. तर मग साय पटकन असं हलवून घ्यायची नाही, तर रवा आहे ना त्यामध्ये, तर मग त्याचे गठोळ्या पण तयार होतात. त्यामुळे मग छान असं एकसारखे हलवून घ्यायची, नाही तर मग साय टाकल्यानंतर मग लगेच रवा घट्ट होतो पूर्ण. तर मग पटकन असं गठोळ्या फोडून घेत चालायच्या, नाही तर मग असे गठोळे पूर्ण तयार होऊन जात असते. तर मग छान असं आपल्याला गठोळ्या फोडून घ्यायच्या आहे. तर मग येथे बघू शकता तुम्ही, छान असं मी गठोळ्या पण फोडून घेतल्या आहे. तर मग आपल्याला त्यामध्ये ना गूळ पण ॲड करायचा आहे. तर गूळ आधीच असा बारीक करून घ्यायचा आहे, मग त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सारणामध्ये टाकायचं आहे. तर जास्त जाड गूळ गूळ जर असला तर पटकन फुटत नाही, त्यामुळे मग गूळ आधीच बारीक करून घ्यायचा आपल्याला. तर त्यामध्ये आपल्याला छान असा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा गूळ पण वितळलेला आहे आणि मग छान असा मिक्स पण झालेला आहे. तर मग गूळ आपल्याला जास्त परतवून नाही द्यायचं, तर मग आपल्याला वरूनच आता वेलची पूड पण टाकायची आहे. तर मग छान अशी चव पण येते त्याला, त्यामुळे मग आपल्याला वरूनच वेलची पूड टाकून घ्यायची आहे. तर मग जास्त आपल्याला नाही परतवायचं, तर मग पर जास्त परतवल्यानंतर मग घट कडक होऊन जातं सारण. त्यामुळे मग लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि मग एका साईडला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्या कढईमध्ये जर ठेवलं तर कडक होऊन जाईल, त्यामुळे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडं थंड पण होऊन द्यायचं आहे. तर असं बाजूला सारण करून आणि छान असं थंड होऊन द्यायचं. सारण गरम असतं, त्यामुळे मग ते जास्तच असं घट्टपणा होऊन येतो, त्यामुळे आपल्याला पूर्ण असं सारण बाजूबाजूला करून घ्यायचं आहे. तर छान असं सारण पण झालेलं होतं. तर मग त्यानंतर सारण तयार होईपर्यंत छान असं पीठ पण भिजलेलं होतं, तर तुम्ही बघू शकता. तर मग येथे पीठ भिजलेलं होतं, तर मग लगेच येथे आपल्याला मोदक बनवायला घ्यायचे आहे. तर मग आपल्याला छोटे छोटेच गोळे बनवून घ्यायचे आहे. तर ह्या साईजचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. तर मग आधी पारी लाटून घ्यायची, मग त्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये सारण भरायचं आहे. तर ह्या साईजची आपल्याला पारी तयार करायची आहे. तर मग येथे मी आता सारण भरून घेत आहे, तर तुम्ही बघू शकता.
आता त्यावरती आपल्याला सारण टाकायचं आहे. तर मग पारी पण आपल्याला मोदक बनवायचं तर मग येथे मी आता छान असं आपल्या पारीला आहे ना अशा मिऱ्या घालून घेणार आहे. तर आपल्या साडीला ज्याप्रमाणे अशा मिऱ्या घालत चालतात तसं मिऱ्या घालत चालायचे आपल्याला. तर मग छान असं पारीला मिऱ्या घालीत चालायचे आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही मोदक केले ते एकदम झटकीपट मोदक होतात. तर छान असं आता घड्या घालून घेतलेल्या आहे. तर तर तुम्ही बघू शकता इथे खूप छान असं मोदक पण तयार झालेला आहे. तर हे बघा तुम्ही बघू शकता. तर आता ह्या साईजचे सगळे काही असे मोदक बनवून घ्यायचे आहे. तर आपल्याला म छोटंसं का असं गोळा बनवून घ्यायचा आणि पारी लाटून आणि मग त्यानंतर सर्व काय असे मोदक बनवून घ्यायचे आहे. तर येथे बघू शकता सर्व काही मोदक बनवून झालेले आहे. तर खूप छान असं घड्या पण झालेल्या आहे. तर येथे कळी पण छान आलेली आहे मोदकांना, तर तुम्ही बघू शकता. तर मग आता येथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर आता तेल तापलेलं आहे तर मग तेलामध्ये आपल्याला मोदक टाकून छान असं तळून घ्यायचे आहे. तेल छान असं कडक तापल्यानंतर मग आपल्याला यामध्ये मोदक सोडून घ्यायचे. तर मग मोदक आपल्याला छान असं कमी गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर जास्त फुल गॅस केल्यानंतर मोदक पण असे करपू शकतात, त्यामुळे आपल्याला कमी गॅसवरतीच छान असं तळून घ्यायचे. तर मग मोदकांना पण छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला छान सर्व काही तळून घ्यायचे. तर आता येथे तुम्ही बघू शकता किती छान मोदक पण तळलेले आहे. तर मग आता आपल्याला एका प्लेटमध्ये सर्व काही मोदक काढून घ्यायचे. तर मग जे राहिलेले मोदक आहे तर ते सर्व काही आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि आता येथे तुम्ही बघू शकता मोद मोदक खूप छान तयार झालेले आहे. तर कळी पण एकदम सारख्या अशा आलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता. आणि कलर पण खूप छान आलेला आहे आणि तेलकट पण जास्त काही झालेले नाही, तर येथे तुम्ही बघू शकता. तर आता येथे सर्व काही मोदक माझे तळायचे झालेले आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर खूप छान मोदक पण होतात आणि खायला पण खूप छान लागतात. तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर चला सर्व काही आपले मोदक पण झालेले आहे बनवायचे. आणि आता तुम्हाला मी एक मोदक असं फोडून दाखवणार आहे. तर मधी पण सारण खूप छान असं मऊ पण आहे, तर जास्त काही कडक पण नाही झालेलं, तर खूप छान झालेला आहे मोदक. जर तुम्हाला मोदक जर आवडले असतील तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट्स पण करा मोदक कसे झालेले आहे. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला मोदक कसे झालेले आहे तर नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.